ganpatibappamorya. गणपतीच्या बाप्पाचे.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर खूप घाई गडबडीमध्ये आता आम्ही बाहेर निघालेले आहोत, कारण आहोंना जायचं आहे ड्युटीला. एक तास राहिलेला आहे आणि आम्हाला करायची आहे शॉपिंग. तर ती शॉपिंग करून येतात, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
काय केस पुढे आले तर.
मस्त फ्रेश होऊन बाहेर निघालेलो आहोत घाई गडबडीमध्ये. घाई गडबड कशाची, तर आहोंना जायचं आहे एकला ड्युटीला आणि आता सध्या साडे अकरा झालेले आहेत. आहे आम्हाला एक तास, एक ते सव्वा तास आहे, त्यामध्येच का शॉपिंग आवरायची आहे. तर शॉपिंग कशाची, तर गोलूचं अन्नप्राशन करायचं आहे. गोलूला आता सात महिने झालेला आहे आणि म्हणलं वरलं त्याला खायला प्यायला चालू करावं, त्यासाठी म्हणलं आधी अन्नप्राशन करावं, म्हणजे आपापल्या प सोयीनुसार म्हणजे पद्धतीनं छोटंसंच करायचं आहे, साधं सिंपल. पण म्हणलं अन्नप्राशन करून घ्यावं बघा. प्रत्येक आईची इच्छा असते की आपल्या बाळाचं अन्नप्राशन, तर साधं सिंपल असं करणार आहोत आम्ही. तर बघूया कसं होतंय कसं नाही, त्यासाठीच शॉपिंग करायची आहे. म्हणजे बेकरीहून काही लाडू वगैरे असं आणायचं आहे आणि डेकोरेशनसाठी पण आणायचं आहे सामान. तर बघूया कसं होते. तर आणि आहोंची निघा नाही गाडी, कारण गाड्या ठेवलेल्या आहेत. आम्हाला तर झालेला आहे उशीर. घाई गडबडीत असंच होतं बघा, जेवढं गडबड करतात तेवढं काय ना काय अडथळे येतात. काय ट्रॅफिक लागले बापरे. तर ना आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यामुळं खूप जास्त गर्दी आहे आणि ट्रॅफिक तर खूप जास्त लागलेला आहे. वेळ कमी आहे. पाहू शकता इथं गणपती बाप्पा आलेले आहेत विकण्यासाठी. तर आज आगमन होणार आहे आणि
जरी घामा गरज झाला.
तर पाहू शकता बेकरीहून एवढे सारे लाडू मिठाई वगैरे आणलेले आहेत आणि वाट्या पण आणलेल्या आहे, डेकोरेशनसाठी पण सामान आणलेलं आहे आणि बिस्किट पुडे चॉकलेट वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर अन्नप्राशनचा व्हिडिओ येईलच, कसं होते कसं नाही ते बघायला नक्की विसरू नका. तर पाहू शकते आता गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर आणलेलं आहे इथं आणि आमच्या बिल्डिंगच्या समोरच मस्त सेटअप केलेला आहे. इथं गणपती बाप्पा बसवणार आहेत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि गोलून मी आता गॅलरीमध्ये आलेलो आहोत बघण्यासाठी.
गणपती बाप्पा आले.
मी आहोत काही एक वाजता ड्युटीला गेली होती आणि आता किती वाजलेले आहेत, पाच वाजलेले आहेत, पाच साडेपाच वाजत आहेत आणि गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
ganpatibappamorya. गणपतीच्या बाप्पाचे. मोरया. ganpatibappamorya.
मोरया. हॅलो, गणपती बाप्पा.
तर ना व्हिडिओ थोडेसे लेट आहेत, त्याचं कारण माझ्या बाळाचं खूप जास्त दुखत होतं आणि माझं पण दुखत होतं. दोघींच्या बी तब्येती खूप खराब होत्या, सारखे आम्ही दवाखान्याचे चक्कर मारत होतात आणि त्यामध्ये मग व्हिडिओ शूट करणं किंवा एडिट करणं ते राहूनच गेलं. आणि अन्नप्राशन वगैरे झालं की तिला दुखणंच लागलं मागं, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत. आणि
काय प्रॉब्लेम आहे? खुळखुळा तर खेळायलीस ना? हम्म? जवळचं थोडं पण हल देत नाही माझं बाळ, थोडं पण. जसं काहीला सोडून कुठं जाणार आहे. औ काय? <laughs>
आणि माझी गोलूबा किती भारी बघत आहे, तिला टक लावून बघत आहे, तिला खूप भारी वाटतं असं माणसं वगैरे बघून आणि आवाज ऐकून. आणि पाहू शकता आमच्या बिल्डिंगमध्ये आता संध्याकाळीच बघा कार्यक्रम चालू झालेला आहे. आता या अकरा दिवस बायका पुरुष मंडळी आमच्या पूर्ण बिल्डिंगमधले सगळेच लोक खूप उत्साहानं सहभागी होऊन डान्स वगैरे करतात. लहान लेकरांचे वेगवेगळे कार्यक्रम असतात. असं अकरा दिवस खूप भारी करमणूक असते. आणि आता साडेदहा वाजलेले आहेत रात्रीचे आणि हे अकराला कार्यक्रम बंद होतो. आणि आहोंना दहाला सुट्टी होती, तर ते आता आलेले आहेत ड्युटीहून आणि ते नीट खाली आलेले आहेत कार्यक्रम बघायला. आणि मी तोपर्यंत आम्हाला जेवणासाठी बनवत होते मी खिचडी, कारण गोलू का नाही मला स्वयंपाक वगैरे करू देत नाही. आम्ही दोघीच असतात मायले की घरी आणि ती मला एकटीला थोडं पण मोकळं सोडत नाही. ज्यावेळेस ते येतील त्यावेळेसच मी आम्हाला खायला बनवते हलकं फुलकं लवकर काहीतरी, असं माझं रुटीन असतं. ज्या कोणी नवीन आया झालेल्या असेल त्या रिलेट करतील माझ्या वाक्यांशी. माझं बाळ कसं आहे ना, तिला माणसांची सवय आहे आणि तिला वाटते माझ्याजवळ कोणतरी असलंच पाहिजे. मग तिच्याजवळ जर आहो जर घरी असले ना, ते जर तिच्याजवळ असले ना तर मला इकडं तिकडे फिरू देते, मी सगळं काम करू देते, फक्त भूक लागल्यावर रडते, असं असतं. आणि ते आहे तोपर्यंत मी सगळं काम करण्याचा प्रयत्न करते, पण ज्यावेळेस ते ड्युटीला जातात ना त्यावेळेस खूप अवघड होऊन जातं. आणि तिला वाटतं माझ्याजवळ कोणतरी पाहिजेच, ती मला चक्कच असं थोडं पण हलू देत नाही. मी जर उठले तिच्याजवळून तर लगेच रडायला लागते, तिला कळते की उठून जाईल कुठं म्हणून. साधं पाणी प्यायचं पण अवघड आहे, वॉशरूमचं अवघड आहे, एवढ्या गोष्टी खूप डिफिकल्ट आहेत या छोटं बाळ सांभाळणं. आणि अशा प्रकारे खिचडी रेडी झालेली आहे. आणि आता रात्रीचे वाजले आहेत अकरा आणि आम्हाला आता इथून पुढे जेवणं करायचे आहेत. आणि जेवणं पण असे सोबत आम्हाला करता येत नाही, कारण सोबत जर जेवायला बसलात अचानक जर गोलू रडायला लागले तर दोघापैकी एकाला उठावं लागतं, हात धुवावं लागतं आणि कोणाचंच जेवण होत नाही बरोबर. त्यामुळं बारीपट्ट्या जेवतात. मी जर जेवत असेल तर ते गोलला घेतात आणि ते जर जेवत असेल तर मी गोलला घेते. असं आहे का तुमचं पण? तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा.